मंडळी, आज आपण चाललो आहोत Sangli जिल्ह्यातील rethare हरणाक्ष या गावाजवळ असणारे श्री पशुपती मंदिराला भेट द्यायला. हे मंदिर कृष्णा नदीच्या तीरावर असून अनेक रहस्यांनी भरले आहे.
असं काही आपल्याला भुयार बघायला मिळते इथे.
याच्या अनोख्या वैशिष्ट्यामुळे ते इथल्या लोकांसाठी केवळ श्रद्धेचे नव्हे तर इतिहासाचं महत्त्वाचं स्थान आहे. चला तर मग या आडवाटेच्या भटकंतीला सुरुवात करूया.
नमस्कार मित्रांनो, मी रितेश नावडे आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नव्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तर महाराष्ट्रात तसेच satara जिल्ह्यात खूप प्रमाणात शिवमंदिरं बघायला मिळतात. बरेच शिवलिंगाचे विविध रूपे आपल्याला बघायला मिळतात. त्यामध्ये भैरवनाथाचे मंदिर खूप प्रमाणात आपल्याला इथे बघायला मिळतात. त्यामध्ये शिव अवतारातील नटराज आणि पशुपतीनाथाचं मंदिर कमी प्रमाणात बघायला मिळतं. असंच एक आपल्याला rethare हरणाक्ष म्हणून गाव आहे, तिथे आपल्याला पशुनाथाचं मंदिर बघायचं आहे आणि खूप प्राचीन मंदिर आपल्याला इथे बघायला मिळते. त्या मंदिराची माहिती, त्या आजूबाजूचा परिसर हा सगळ्याची आपण माहिती घेणार आहे. तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया त्या सुंदर मंदिराची भेट घेऊन. चला तर आपण त्या मंदिरापाशी पोचलोय, जे मी मंदिर तुम्हाला सांगत होतो. मित्रांनो, श्री पशुपती मंदिर आपल्याला फक्त नेपाळ आणि बद्रीनाथ ठिकाणी पाहायला मिळतं. श्री पशुपतिनाथ मंदिर आपल्याला Sangli जिल्ह्यात वाळवा तालुक्यात येणाऱ्या rethare हरणाक्ष या गावी बघायला मिळते. आज तिथेच पोचलोय आणि आज हेच मंदिर आज तुम्हाला दाखवणार. तर आपण इथूनच वरती त्या मंदिरात जाणार आहे. छोटेखानी मंदिर आपल्याला नदी किनारी मंदिर हे बघायला मिळते. खूप सुंदर मंदिर आहे.
मंदिराच्या सुरुवातीला दीपमाळ पाहायला मिळतो आणि यावरून तर नक्कीच अंदाज बांधू शकतो की हे किती पुरातन काळातील आहे. दीपमाळवरती मारुती, गरुड आणि कृष्णाचे शिल्प पाहायला मिळते. मूळ मंदिराच्या पुढे नव्याने बांधलेले शेड आहे. त्याशिवाय मंदिराची पुनर्बांधणी केली असावी.
बाजूला मंदिराचे अवशेष बघायला मिळतात. कदाचित पूर्वीच्या काळी याचा उपयोग होत असावा.
मंदिराच्या सुरुवातीला दीपमाळ बघून आपण मुख्य मंदिरापाशी येतो. मंदिर हे 14व्या शतकातील असावं एक अंदाज बांधला जातो. त्याच्या बांधकाम शैलीवरनं नक्कीच हे प्राचीन मंदिर आपल्याला इथं बघायला मिळतं. इथे येण्याचा मार्ग म्हणजे karad तासगाव रोडवर भवानीनगरपासून काही अंतरावर उजव्या साईडला एक रस्ता गेला आहे, तिथेच आपल्याला पशुनाथ मंदिरपाशी आपण येऊ शकतो. गुगल मॅपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतोच. आता ह्या मंदिराचा परिसर बघू घ्या, अजून काय माहिती मिळते ते पण पाहूया. चला.
सर्वव्यापी तू प्रचंड महाकाय, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार. तुझ्या विना जीवनास अर्थ साकार, महाकाय तो सगुण निराकार. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
या मंदिराच्या भिंतीवर कोरलेली शरभाची शिल्प मंदिराच्या प्राचीनतेचा पुरावा देतात. बाहेरून मंदिर बघून आत सभामंडपात निघालो. दगडी खांबावर सुंदर नक्षीकाम आहे.
तर आपण बाहेरचा परिसर बघितला तर आता सध्या जीर्णोद्धार केलेलं मंदिराचं आपल्याला दिसतं. मूळ जे मंदिर आहे त्या मूळ मंदिरात आता आपण उभा आहे. पुढे आपल्याला नंदी हा बघायला मिळतोय. त्याचबरोबर खांब जे बघताय, चार खांबावर हे मंदिर उभं आहे. मंदिराच्या दगडी खांबावर तुम्हाला नक्षीकाम नक्कीच बघायला मिळेल. त्याचबरोबर मंदिराच्या मुख्य गाभाऱ्यात आपल्याला दोन द्वारपाल, त्याचबरोबर हत्तीचे काही शिल्प बघायला मिळतात. त्याचबरोबर तुम्ही चौकटीवर बघितलं तर चौकटीवर बरेच नक्षीकाम आपल्याला दिसते.
गर्भगृहाच्या चौकटीवर कीर्तिमुख आहे. बाजूला द्वारपाल आहेत. एका बाजूला श्री गणेशाची दगडी मूर्ती आहे, तर दुसऱ्या बाजूला श्री महिषासुरमर्दिनीची सुबक मूर्ती आहे. आता पोचतो ते गर्भगृहात. या मंदिराचे अजून एक वैशिष्ट्य म्हणजे हे शिवलिंग. हे शिवलिंग पांढऱ्या रंगाचे आहे. हे पण एक रहस्यच आहे.
गर्भगृहात अजून एक गोष्ट पाहायला मिळाली, ती म्हणजे इथे असणारा हा भुयारी मार्ग. अगदी शिवलिंगाच्या बाजूने आत भुयारी रस्ता गेलाय आणि बरोबर शिवलिंगाच्या खाली एक खोली आहे. पूर्वीच्या काळी ध्यान साधनेसाठी नक्कीच याचा वापर होत असावा.
मित्रांनो, जर तुम्ही गाभाऱ्यात आला तर आपल्याला अशी एक आत भुयार खोदलेलं आपल्याला मंदिरामध्ये आपल्याला बघायला मिळतं. म्हणजे आता आपण चाललो त्या भुयारमध्ये, आतमध्ये पूर्वीच्या काळी ध्यान साधण्यासाठी इथे बसायचे. आपल्या गुरुजींनी सांगितलं की आतमध्ये पहिले पूर्वीच्या काळी इथे ध्यान साधना असेल किंवा बाकी इतिहास महत्त्व म्हणजे पण ऐतिहासिक महत्त्व पण असू शकते की काही गोष्टी गोष्टी आतमध्ये होऊ शकतात. तर बघता तुम्ही की पूर्ण एक साधारण 4 ते 5 माणसं आरामशीर आतमध्ये बसू शकतात, अशा पद्धतीने ती जागा बनवली आहे. बरोबर शिवलिंगाच्या खाली आपल्याला ती जागा मिळते. बघूया आतून कसं दिसतंय. घ्या नाही लय खाली
पायऱ्या मोठी आहे,
इथं एवढंच इथे इथे
एक पायरी खाली गेला.
असं काही आपल्याला भुयार बघायला मिळते. इथे पूर्ण खालीपर्यंत इथे जाऊ शकतो. इथे तुम्ही बघू शकताय पूर्ण खाली इथे उतरू शकतो आपण.
पायाला थोडी दुखापत झालेली म्हणून खाली उतरू शकलो नाही, पण हा एक्सपिरियन्स माझ्यासाठी स्पेशल होता. तुम्ही इथे आला तर हा अनुभव नक्की घ्या. श्री पशुपती मंदिर फक्त ऐतिहासिक आणि धार्मिक दृष्टिकोनातून महत्त्वाचे नाही, तर ते निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे खास आहे. कृष्णा नदीच्या शांत प्रवाहाने आणि आजूबाजूच्या हिरव्यागार परिसराने इथे येणाऱ्याला प्रत्येकाला एक वेगळाच शांततेचा अनुभव मिळतो.
मित्रांनो, अजून एक इथलं वैशिष्ट्य म्हणजे इथे असणारं शांत एन्व्हायरमेंट, म्हणजे अगदी निवांत क्षणी जर तुम्हाला पाहिजे असेल तर हे मंदिर नक्कीच मी सजेस्ट करेन. मगापासून मी बसलो आहे, एकदम शांत निवांत ठिकाण इथं आहे. आणि दुसरी गोष्ट, इथे असणारं हा नदी किनारा, म्हणजे वरून जर आलं तेव्हा आपण आलो तिथून मंदिरापाशी येतो आणि माझ्या पाठीमागे जे बघू शकताय मस्त सुंदर असा नदी किनारा आपल्याला इथे बघायला मिळतोय. कृष्णा नदीचं हे पात्र इथे आपल्याला बघायला मिळतंय.
सो थोडा वेळ इथं बसतो, आराम करतो, छानपैकी वातावरणाचा आनंद घेतो आणि मग तुमच्याशी भेटतो. तर आपलं हे मंदिर बघून झालं. खूप सुंदर मंदिर इथं बघायला मिळालं. Sangli जिल्ह्यात वाळवा तालुक्यात येणारं रेठरे हरणाक्षमध्ये येणारं हे पशुपती मंदिर आज आपण बघितलं. मित्रांनो, हे मंदिर एवढं सुंदर आहे आणि आजूबाजूचा जो परिसर तो निसर्गरम्य तर आहेच. मुळात महत्त्वाचं म्हणजे आपण ज्या शिवलिंग बघितलं, आत गर्भगृहात अजून एक खाली भुयार आपल्याला बघायला मिळालं. हे एक इथलं वैशिष्ट्य आहे. दुसरे वैशिष्ट्य म्हणजे इथं पशुपती मंदिर आहे, भारतातलं एकमेव मंदिर आहे असं सांगितलं जातं. तर असं हे सुंदर मंदिर बघून झालं. मित्रांनो, मंदिर कसं वाटलं नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि कधी तुम्हाला इथे यायचं झालं तर नक्की या ठिकाणी भेट द्या. तर महत्त्वाचं म्हणजे इथं गुरु जे आहेत त्यांना सकाळी लवकर या, कारण दुपारी मंदिर बंद असतं. पण इथं बाकीचा आसपासचा परिसर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, असं होतं हे मंदिराचं ठिकाण, तुम्हाला हे दाखवलं. तर चला मग भेटू पुन्हा एकदा एक नवीन आडवाटेची भटकंती घेऊन. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र.